हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझ्या लग्नाची जी काही आवराआवर आहे तर त्याच्या काही छोट्याशा व्हिडिओ क्लिप मी घेतलेल्या आहेत, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बॅग पॅकिंगचा वगैरे ज्या काही गोष्टी मी शूट केलेल्या आहेत छोट्या छोट्याशा, तर त्या मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा आणि मी बुधवारपासूनच थोडी थोडी आवराआवर करायला सुरुवात केली होती, कारण मी शुक्रवारी किंवा शनिवारी जर जाणार होते. तर आता हे जे सगळे कपडे काढले तर हे सगळे कपडे मी माझ्यासोबत लग्नाला जेवढे मला न्यायचे होते तर तेवढे सगळे कपडे खाली काढले आणि त्यामध्ये ज्या काही साड्या न्यायच्या होत्या तर त्या साड्यांची सगळी ब्लाऊज फिटिंग असेल किंवा ड्रे ड्रेस न्यायचे त्याची फिटिंग असेल तर ते मी सगळं आज करून घेणार होते. हा माझा घागरा आहे, हा माझ्या लग्नातला घागरा आहे, तो पण मी आत्ता घालणार आहे भैयाच्या लग्नामध्ये. त्याचा पण थोडा ब्लाऊजचा प्रॉब्लेम होता तर तो पण इथं आता करेक्शन करून घेणार आहे मी. घरीच मशीन आहे, आत्यांकडून मी ते सगळे ड्रेस ब्लाऊज सगळी फिटिंग जे आहे तर ते करून घेतलेत, कारण मला आधीचे डिलिव्हरीच्या वेळचे सगळे ब्लाऊज लूज झाले तर ते आता मी सगळे नीट व्यवस्थित फिटिंग करून घेते, कारण लग्नाच्या समारंभात साड्या वगैरे अशा छान वाटतात. तर मग मी ते बऱ्यापैकी साड्या आणि माझे ड्रेस जे आहेत तर ते सगळे काढलेत. आणि हा एक मेकअप पाऊच मी घेतला आहे, मला आजच रिसीव झाला आहे, ऑनलाईन घेतला आहे. लाईट लव्हेंडर कलर आहे त्याचा. माझ्याकडे आधीचे दोन बॉक्स आहेत पण ते छोटे छोटे आहेत, मग हा एक मोठा घेतला मी आणि छान आली क्वालिटी पण. त्याला इथं समोरून एक नेटचं कंपार्टमेंट आहे, तिथं ब्रश किंवा आपले जे काही छोटे मेकअप प्रोडक्ट्स असतील ते तिथं आरामशीर बसतील आणि आतमध्ये पण भरपूर स्पेस आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटा दिसत असेल पण तो भरपूर मोठा आहे, सगळं सामान त्याच्यामध्ये छान बसलं माझं. तर त्याच्यामध्ये ते पण सगळं सामान भरायचं आहे आणि बाकीचे सगळे कपडे पण भरायचे आहेत. त्याला वरती असा हँड प धरायला पण बॅगसारखा पण आहे. तर छान वाटला होता मला आणि क्वालिटी पण छान आली. तर आता मी बॅग आज भरणार नाही आहे, फक्त हे जे कपडे आहेत तर ते मी फक्त काढून त्याचं करेक्शन करून घेतलं आहे आणि मी बॅग जी आहे तर ती उद्या भरणार आहे. बॅग अजून बेडमध्येच ठेवून दिलेली, ती बॅग काढायची आणि मग भरायची आहे. तर आता हे सगळे कपड्यांचं जे करेक्शन आहे तर ते झालं आहे. आणि बुधवार आज मी आजपासून ज्या आहेत तर त्या कॉलेजला लग्नासाठी सुट्ट्या टाकल्या आहेत, कारण उद्या मला बॅग भरायची आहे. परत उद्या संध्याकाळी मम्मीच्या आणि त्यांच्या घरी बांगड्या आहेत तर तिकडं जायचं आहे, परत अजून पार्लरमध्ये जायचं आहे, खूप गोंधळ बाकी आहे. त्यामुळे मग मी आजपासून सुट्ट्या टाकल्या आहे आणि आज संध्याकाळी हे सगळं करेक्शन करून घेतलं आहे. आणि आता हा व्हिडिओ जो बघताय हा बुधवारचा संध्याकाळचा व्हिडिओ क्लिप आहे. राजला त्याचे पप्पा बाहेर घेऊन गेले होते. मग मी आता इथं माझी जी बॅग पॅकिंग आहे तर ती सुरू केली. कालचा जो व्हिडिओ पाहिला तुम्ही की त्याच्यामध्ये मला करेक्शन करता करताच नऊ साडेनऊ वाजले, त्यामुळे तिथून पुढे काय मला बॅग भरायला जमली नाही. तर आधी मी आता एक मेकअप पाऊच भरती आहे. बरेचसे प्रोडक्ट्स माझ्याकडे डबल डबल आहेत, तर मी त्यातले ते एक एक सेपरेट करत होते की मला जे काही सोबत न्यायचे आहेत ते कुठले न्यायचे आहेत ते सेपरेट करून मेकअपची व्हॅ पॅक जी आहे तर ती भरली. आणि इथं बाकीच्या पण जे कपडे आहेत तर ते बऱ्यापैकी मी भरत आणले आहेत. राजचे पण सगळे आठवणीने घेतले. आणि ह्या बॅगेमध्ये ही जी बॅग बघताय तर ही बॅग मी नवरदेवासोबत हळदीला नेणार आहे तिकडे. आणि त्यामध्ये फक्त लग्नाचे हळदीचे ते दोन दिवसाचेच कपडे भरले आहेत की त्याच्यामध्ये बाकी दुसरे कुठलेच कपडे भरले नाही आहेत. ज्यावेळेस नवरदेव हळदीला निघेल त्यावेळेस फक्त ती बॅग उचलायची आणि तशीच गाडीमध्ये टाकायची. आणि इथं घरी घालण्यासाठी मी दुसऱ्या दोन बॅगा चालवल्या आहेत, राजसाठी एक आणि माझ्यासाठी एक. मग इथं घरी त्या घालायच्या, कारण घरी पण हीच ह्याच बॅगेमध्ये जर कपडे भरले तर मग परत काढ घाल होईल, अर्धं सामान इथंच राहील. आणि घरापासून लग्नाचं अंतर खूप आहे, त्यामुळं मग म्हटलं तसं नको. त्यामुळे ह्या मोठ्या बॅगेमध्ये फक्त माझे आणि राजचे लग्नाला न्यायचे जे कपडे आहेत तर तेच भरलेत, हळदीचे आणि लग्नाचे. आणि ही दुसरी एक छोटी बॅग आहे, ही मी आत्ता ऑनलाईन घेतली. तर ही एक छोटी बॅग मी इथंच ठेवली ती त्यांच्यासाठी. ही खरं राजसाठी घेतली होती, पण माझे आणि राजचे कपडे त्याच्यामध्ये मोठ्या बॅगमध्ये आरामशीर बसले. मग ही छोटी बॅग त्यांच्यासाठी ठेवली, ते पण येणार आहेत हळदीला लग्नाला. मग दोन दिवसाचे त्यांचे कपडे त्या बॅगमध्ये आरामशीर बसतील. आणि घेताना छोटीच घेतली, वन डे ट्रॅव्हलिंग बॅगसारखी, कारण एक दिवसाचे कपडे जे येतात किंवा कुठं बाहेर वगैरे चाललो तर राजचे एकट्याचे कपडे त्यामध्ये आरामशीर बसतील अशा हिशोबाने घेतली, पण ती त्यांच्या व्यवस्थित कामाला आली, तर ती त्यांच्यासाठी ठेवली. आणि माझे आणि राजचे सगळे कपडे भरून इथं एका साईडला जेवढं काही आठवल मला तसं तसं इथं आता भरून ठेवलं आहे. बुध आज गुरुवार आहे, आज दुपारी माझी बॅग भरून झाली आहे. आणि आज गुरुवारी संध्याकाळी आज जायचं होतं मम्मीच्या आणि त्यांच्या तिकडे बांगड्या भरायला. आणि ह्या एवढ्या बॅग झाल्यात, राणीच्या पण अशाच एवढ्याच बॅग झाल्यात. जेव्हा भैया तिला घ्यायला आला होता तेव्हा भैया तिला म्हणतोय एक वर्षभर राहायला चालली आहे, जसं काय एवढ्या बॅगा घेऊन चालली आहे रुईला. मी घरी आले, घरी आल्यानंतर माझ्या या बॅगा बघून, राणीच्या बॅगा बघून निखिल मला म्हणतोय अर्धं घर तर तुम्ही आमचं बॅगांनीच भरून टाकले. मग आता पोरांचे पण कपडे, परत लग्नाचे पण कपडे, परत इथं राहायचं म्हटल्यानंतर ना ते पण कपडे, मग एवढे सगळे होतेतच. तर हे सगळं आता मी सगळं बाजूला काढून ठेवले, जसं काही आठवलं तर मला हळूहळू ते.
आणि ही व्हिडिओ क्लिप आहे शुक्रवारची. गुरुवारी दुपारी बॅगा भरून झाल्या, मग मम्मीकडं त्यांच्याकडे रुईला गेलो, बांगड्या वगैरे भरल्या. त्याचा पण एक व्हिडिओ मी सेपरेट केला आहे, तो पण तुम्हाला चॅनलवरती लवकरच बघायला मिळेल. आणि मग संध्याकाळी तिकडून आलोत आणि मग माझं पार्लरचं सगळं राहिलं होतं, कारण मग रुईला जर गेले मी पार्लरला तर मग पोरं कोणाजवळ ठेवणार, मम्मीला पण जायचं, राणीला पण जायचं. मग मी ॲटलिस्ट घरी राहून त्यांना तरी सांभाळेल, मग ह्या दोघीजणी जाऊन तरी करून येतील असं माझं नियोजन होतं. म्हटलं मग मी आष्टीवरूनच सगळं करून येते माझं. तर नेमकं मला जे काही करायचं होतं त्यातलं बऱ्यापैकी काही जमलंच नाही, कारण त्यांना त्या दिवशी तीन ब्राईड होत्या मेकअपसाठी. त्यामुळे म्हटलं मला माझं ॲटलिस्ट सुरू करण्यापुरतं तरी करून द्या. मग माझे केस खूप पांढरे झालेले होते, म्हटलं एकदा सगळीकडून त्यांच्याकडून रूट टचअप करून घ्यावं म्हणून. मग मी त्यासाठी हेअर कलर पण आणला होता. आणि केस आता एक वर्ष झालं मी कट केलेले नव्हते, मग थोडेसे जी काही लेंथ झाली होती तर ती खूप खराब झाली होती. मग एकदम थोडेसे थोडेसे जे केस होते तर ते कट केले आणि मग नंतर हेअर कलर वगैरे केला, थ्रेडिंग वगैरे केली. बाकी फेशियल वगैरे करायला काहीच जमलं नाही, कारण मला ते तेवढ्या तीन ब्राईडच्या मध्ये त्यांनी मला ॲडजस्ट करून माझं एवढं तरी एक करून दिलं, तेच खूप होतं. मग आता इथं हेअर कलर केला आणि हेअर कलर मी आधी मेहंदी लावत होते, पण आता जसं मी तुम्हाला मध्ये एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी नॅनोप्लास्टिया केली होती आणि मग त्यावेळेस त्याच मला बोलले होते की हेअर कलर करत जा. आणि या दुसऱ्या एका ठिकाणी पण आम्ही गेलो होतो हेअर हायलाईट्स करण्यासाठी, तर त्यावेळेस पण ते मला बोलले होते की हिना कोटिंग करत नका जाऊ केसांना, म्हणजे मेहंदी हेअर कलर वापरत जा म्हणून. मग मी आता पहिल्यांदाच हेअर कलर करणार होते आणि बर्गंडी शेड आणला होता गार्नियरचा, तो थ्री पॉईंट सिक्स्टीनवाला. तर तो कारण माझ्या आधीचे केस थोडेसे ब्राउनिश आहेत, म्हटलं मग त्याला मॅच होईल असाच कलर घेऊ, कारण मग थोडा मिसमॅच ब्लॅकिश वगैरे घेतलं असतं तर ते खूप वेगळा झाला असता. त्यामुळं मग पार्लरचं वगैरे सगळं आवरलं. भैया आलेला होता आष्टीला, त्याचा पेपर होता आणि मग त्या पिरियडमध्ये मग मी माझं सगळं आवरलं त्याचा पेपर होऊपर्यंत. आणि मग आता सगळं घेऊन मग आम्ही चाललो रुईला. मी आणि राज, राणी दोन तीन दिवसापूर्वीच गेली आणि मग आता मी आणि राज चाललो आहेत. आज शुक्रवार आहे आणि आज संध्याकाळी तिथे हळदीचा घाणा आहे, तर त्याचा पण सेपरेट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल चॅनलवरती. तर असा एक हा लग्नाची आवरावर गोंधळ, त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी शूट केला होता, तर तो इथं मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण काय होतं ना की आपण काही गडबडीमध्ये सगळं आवरावर करतो, पण मग अर्धं विसरून राहतं, हे होतं. मग ह्याच्यामध्ये मी काय केलं होतं की तीन टप्प्यामध्ये केलं होतं. आदल्या दिवशी मला जे कपडे न्यायचे होते ते सगळे करेक्शन केलं, दुसऱ्या दिवशी निवांत सगळे बॅगेमध्ये भरले आणि मग तिसऱ्या दिवशी मी माझं सेल्फ पॅम्परिंग केलं आणि मग फायनली निघाली होती. त्यामुळे माझ्या सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित वेळेत मॅनेज झाल्या. सो ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं.